नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. mhaswad नगरपालिकेचे निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. आपण प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये अपक्ष उमेदवार Sachin dhotre यांच्या नावाची जोरदार चर्चा आपल्याला ऐकायला भेटते. आपण पाहू शकतो, आताच त्यांनी इथे महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये त्यांनी नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. आपण त्यांच्याशी बोलणार आहे. काय सांगाल, आताच तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि खरं तर म्हसवडमधील अपक्ष उमेदवार तुम्ही प्रभाग क्रमांक 7 मधून आणि तुमच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे.
नाही, चर्चा आहे पण आम्हाला चिन्ह काल मिळाल्यापासून आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे बाबा इथले मुद्दे काय आहेत. तुम्हाला पण आम्ही त्यासाठीच बोलूया बाबा की या प्रभागमधले मुद्दे कुठले आहेत हे तुमच्या माध्यमातून आम्हाला म्हसवडकरांना दाखवायचे आहेत.
तुम्हाला गावाचा विकास करायचा आहे आणि उच्च शिक्षित तुम्ही MPSC केलेला माणूस आहे, काय सांगाल?
हा, खरं तर इथं शिक्षणाचं काय विषयच नाही, फक्त मला फक्त बाबा आपल्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. मी ह्याच्या अगोदर काय शिक्षण घेतलं हे माझ्यासाठी आता महत्वाचं नाही. ह्याच्यानंतर किंवा जर लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवून बाबा मला निवडून दिलं तर मी त्यासाठी काय करणार आहे ती माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
तुम्ही इथले प्रश्न जवळून अनुभवले, लहानाचं मोठं याच ठिकाणी झालाय, इथल्या काय समस्या आहेत, काय लोकांच्या अडचणी आहेत?
हो. हा, जन्म तर माझा इथंच झालाय. इथल्या लोकांच्या अडचणी तर तुम्ही जर थोडं कॅमेरा खाली फिरवा किंवा मागे फिरवा तुम्हाला दिसेलच बाबा इथं रस्त्याची काय कंडिशन आहे. हे आपल्या मंदिराकडे पण थोडं कॅमेरा फिरवा, हे मंदिराची पण आपल्याला पुनर्बांधणी करायची आहे. जरा आपण पुढे गेलो का नाही तिथे गटराची व्यवस्था व्यवस्थित नाही, सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, किंवा बाबा पिण्याच्या पाण्याची पण इथं गरज लई खूप असते. मग ह्यांची मुद्दा फक्त नगरपालिकेत मांडणारा फक्त एक प्रतिनिधी पाहिजे आणि ती भूमिका फक्त मला बजावायची आहे.
तुम्ही आता घरोघरी प्रचार सुरू केलाय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
हा, चांगला म्हणजे प्रचार तर अजून चालू झाला नाही आपला, पण त्याच्या अगोदरच आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
तुम्ही पाहताय ही या ठिकाणी गर्दी जमा झालेली आहे. एक अपक्ष उमेदवाराच्या मागे एवढा उदंड प्रतिसाद भेटतोय. आपण काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे?
नाही, चांगला आहे प्रतिसाद. कारण की गल्लीचं काम वगैरे झालेलं नाहीत त्याच्या अगोदर. जे अगोदर होते कोण त्यांनी काय बघितलेलं नाही, त्यामुळे आम्ही अपेक्षा उभा केलेला आहे.
मला सांगा, अपक्ष उभं राहण्याची वेळ तुमच्यावरती आली, पक्षाने तुम्हाला तिकीट दिलेलं नाही, परंतु अपक्ष लढताय इथल्या समस्या, इथल्या अडचणी दूर करण्यासाठी.
नाही, अडचणी दूर करण्यासाठी उभा राहिलो. पक्ष नाही दिला तर आम्ही काय नाराज नाही. आम्ही त्यामुळे उभा केलेला, आम्हाला माहिती आहे तो निवडून येतोय म्हणून, तेवढ्यासाठी त्याला आम्ही अपेक्षा उभा केलेला आहे.
असं.
अजूनही आपण काय कार्यकर्त्यांशी बोलणार आहे. काय सांगाल, आता तुम्ही प्रचार सुरू केलाय, इथल्या अडचणी काय आहेत, प्रश्न काय आहेत?
विषय काय माहिती आहे का, आज आपला प्रभाग बघितला तर तुम्ही बघताय बघा की लय अवस्था किती बेकार झाली आहे आता. आज 9 वर्षानं, 9 वर्ष झाला इथं कोणी उमेदवार आला नाही आज देखील. आजची गटर बघा, गटरांची व्यवस्था बघा, किती गटर तुंबलेली तरी त्यांनी कोणी इकडं लक्ष दिलेलं नाही. आज 9 वर्षांनी इथं आम्ही म्हणून आमचा उमेदवार आम्ही निवडला आणि चांगला आहे, आपला शिकलेला आहे व्यवस्थित. पण मी काय म्हणते, आता ही माणसं आहे का नाही, आता ह्या लोकांना हे आपल्या प्रभागाला चांगला एक उमेदवार पाहिजे म्हणून आम्ही उमेदवार निवडलाय. आपल्याला काय अपक्ष म्हणून आपण उभा केलेला आहे.
काय सांगाल, अपक्ष उमेदवार उभा राहिलेत आणि तुम्ही त्यांच्या मागे पाठीमागे ठामपणे उभा आहे.
हो, ठामपणे आम्ही सगळे उभा आहे. काही सुद्धा अडचण नाही. यांची अडचणी जी आहेत का नाही ते करणार ते पोरगा. आम्हाला सगळ्याला खात्री आहे.
म्हणजे का तुमचा त्यांच्या विश्वास एवढा का?
फुल विश्वास आहे. करणार लावणाराच देव जे नौजवान पोरगा नव्या रक्ताचा आहे आणि चांगला आहे, चांगला चांगला कार्यकर्ता आहे. आतापर्यंत ही सगळी कामं 9 वर्षात सगळी बंद पडून आहे. ती ही सडक 3 महिन्यात खाला झालेली आहे, ह्याच्या सिमेंट ही सगळं बघा, या सडकाची अवस्था काय, गटरांची अवस्था काय, ती साफसफाई नाही काय नाही. ते करणार, 100% करणार. सगळ्यांचा आमच्या सगळे येत नाही ग्रुप सगळ्याचा बापूट आहे, लक्ष घालाय कोणी येत नाही तर ते करणार. आम्हाला सगळा त्याच्यावर भरवसा आहे, विश्वास आहे.
मंडळी, mhaswad नगर परिषदेमध्ये अनेक उमेदवार नगरसेवक पदासाठी प्रचार करतायत, प्रयत्न करतायत, परंतु या प्रभाग 7 मध्ये अपक्ष उमेदवाराची एक वेगळाच ट्रेंड झाला आहे, वेगळीच चर्चा सुरू आहे. त्यांच्या मागे उदंड प्रतिसाद आहे. कुठल्या पक्षाचं त्यांना तिकीट नाही, परंतु अपक्ष त्यांनी फॉर्म भरला आणि एवढा उदंड प्रतिसाद त्यांना भेटतोय. आपण अनेक उमेदवारांशी भेटतोय, चर्चा करतोय, परंतु ह्या उमेदवाराचं वेगळं पण आपल्याला बघायला मिळालं. अजूनही काही घडामोडी घडतील, आपण आपल्या चॅनलवरती पाहत राहा. माणदेश प्राईमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.